अक्षर तुम्ही वाचायचंय, बरोबर आहे? हा, अक्षर. हा, तुझ्या समोर काय? आता काय करायचे तुम्हाला बघा, इकडे लक्ष द्या. हे आपण एक तक्ता तयार केलेला आहे, बरोबर आहे? काय हे अक्षर आहे? आता ह्या क पासून आपल्याला तुमच्या समोरचं एक अक्षर इथं समोर ठेवायचं किंवा इथं खाली ठेवायचं आणि अक्षर एक शब्द तयार करायचा आहे. आता प्रथम कोण करतंय? हा, शिवान्या. आता इथं काय करायचंय, इथलं कुठलंही एक अक्षर तू शोधायचंय आणि ते अक्षर काय करायचं, त्या रकान्यामध्ये ठेवायचं आणि शब्द तयार करायचा. कोणतंही ठेवूया, हे जेणेकरून क पासून आपल्याला शब्द तयार झाला पाहिजे. काय झालं ते वाच बरं.
म.
नाही नाही, ह्याला धरून वाचायचं, शब्द तयार करणार. कम कम होतं का शब्द तयार? नाही. मग पुन्हा बघा आणि दुसरं. आता काय झालं सांग बरं. काय शब्द तयार झाला? काय शब्द तयार झाला? आता सर्वांनी पाठीवर आपला कप शब्द लिहायचा आहे. पुन्हा दुसरा दुसरं करणार, लवकर लिहायचा आहे. ते खाली ठेव, हा. आता तू रुद्रायणी लिहिलं, शाबास. कोण कोण लिहिलं? हा, मला दाखव इकडं. काय शब्द तयार झाला आपला? काय झाला तयार शब्द? कप. आता तू काय करायचं, आता दुसरा शब्द तयार करायचा. इथला कुठलाही एक अक्षर घ्यायचा आणि दुसरा शब्द तयार करायचा क पासून तयार होणारा. असं असं ठेवायचं. काय झाला शब्द तयार होत? झाला का शब्द तयार? काय शब्द तयार झाला? कर. काय शब्द तयार झाला? कर. आता हा इकडे बघतो पुन्हा दुसरा कोणी तू करतेस का? आता इथल्या इथे खाली शब्द तयार क पासून होत. हा, कर. मर. काय शब्द तयार झाला? झाला का शब्द? हा, लिहा मर शब्द. हा, आता हे काय बघ, हा इथे पाठी इकडे बघ, इकडे काय झालं? मोठ्यानं म्हणा, काय शब्द तयार झाला? काय झाला शब्द तयार? हा, लिहा वर. झाला का तयार शब्द वर? हा, आता तू तयार तयार कर. वाचा. काय झालं तयार? मोठ्यानं म्हणा. अरे तसं काय, लवकर. काय शब्द? लवकर. हा, लिहा बरं. मोठ्यानं म्हण. हा हा, तुझ्यापाशी काय शब्द वाच तू?
अकरा.
हा, तुझ्यापासला काय शब्द वाच?
बस.
हा, तू वाचे काय?
मामा.
मामा. तुझ्यापाशी काय?
काप.
काप. कळालं का आता? आता आपल्याला काय करायचं आहे, त्यातले हे सहा मणी उचलून तिथे ठेवायचे सहा. मोजून ठेव बरोबर.
1, 2, 3, 4, 5, 6.
आहेत का 6 बरोबर? आहेत 6?
हो.
हा, तू सांग किती ते?
हे
हा
5.
हा, तू 5 मोजून.
1, 2, 3, 4, 5.
तू 5च्या घरात. हा, हे किती येतं?
7.
तू मोजून 7.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
मोठ्यानं मोजायचं. 7 7 किती येते?
7.
7च मोज ना मग. हा, तू पुढे. आता हे किती मोज बरं?
हे
नाही नाही, हे किती मोज मोज मोज. हा, हातात घेऊन मोज असे 1 2 म्हण, असं उचल ना असं असं.
5. 1, 2, 3, 4, 5.
किती येते?
5.
मग हे अंक किती आहे?
5.
किती येतं?
5.
5. किती येतं?
5.
हा, आराध्या हे मोज किती आहेत? हे मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
किती येते? 6 आहे.
6.
मग हे अंक किती आहे?
6.
आपल्याला कळायला 6 कसे असतात ते, कसे मोजायचे कळाले? हा, तू मोजे रुद्राणी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती येतं?
7.
मग हे अंक किती आहे? 7. किती येतं? झाले का ओळख तुम्हाला 7ची?
हो.
मग मला तुम्ही संख्या सांगताल का किती येते? आता वरचे किती येतं?
6.
6. किती येतं?
6.
6. हा, हे किती?
7.
7. हे किती येतं?
6.
6. आता हे जर आपण ठोकळा फिरवला, हे किती येतं?
4.
किती?
4.
4. किती येतं?
4.
आता हे आपलं झालं नाही, पण कोणाला येते का बघू आपण. किती येतं?
14.
किती येते?
14.
त्याचं वाचन कसं करायचं? 14. कसं ओळखायचं याला?
14.
आपण अगोदर किती लिहिले तिथं? 1. आणि पुढं किती आहेत?
1. 4.
4. एकावर 4.
14.
आता ज्याला येते ही संख्या आहे, ज्याला येते त्यांना फक्त बोट वर करा, सांगू नका. बघा शिवाने किती येते? मग वर हात कर ना.
1 3 13.
अरे सांगायचं नाही. हा, तुला आराध्या, हा वर हात करायचा. तुला तुला हा किती आराध्या?
1 3 13.
किती येते?
13. 13.
13. किती?
13.
13.
13.
किती येते?
13.
आता हे कोण सांगताय?
सर मी सांगू.
हा, सांग.
1 4 14.
हे पुढचं पुढचं म्हणजे हे बोटापासून. हा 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 हा.
1 5 15.
किती इथे?
15.
15. किती इथे? तर अशा रीतीने आपण काय करायचं? संख्या पाठ करायच्या. आपल्याला आता जुलै ह्या महिन्या शेवटपर्यंत आपल्याला 20 पर्यंत संख्या सगळ्याला पाठ झाल्या पाहिजे बरं का. सगळ्यांनी याचा अभ्यास करायचा आहे, सराव करायचा. हा,
सर उलटी.
संख्या फक्त वाचता आली पाहिजे. मग आपल्याला संख्या वाचता आली 10 पर्यंत की आपण काय करू, पुढचं घटक घेऊ. हा.